सुंदरबनच्या जंगलात आज सगळे पक्षी झाडावर शांत बसले होते, आपापल्या घरट्यात बसले होते. कारण सुंदरबनच्या जंगलात आज जोरात वारा सुटला आणि त्या वर वाऱ्याबरोबर जोर जोरात पाऊस पडायला सुरुवात झाला. पाऊस काही केल्या थांबायचे नावच घेईना. लाडू चिमणीताई, साळू चिमणीताई, चिटी चिमणीताई, गंगाराम पोपट काका, नंतर कबूतर काका, सगळे सगळे पक्षी प्राणी आपापल्या गुहेत प्राणी आणि पक्षी झाडावर शांत बसले होते. ते पाऊस थांबण्याची वाट बघत होते. पाऊस थांबला की अन्न आणायला बाहेर जायचं होतं, पण पाऊस काही केल्या थांबेना. का बरं असं होत असेल? तर त्या जंगलात मोरू नावाचा एक मोर राहत होता. त्याचे सगळे भाऊबंद दुसऱ्या जंगलात होते, पण मोरू या जंगलात राहत होता, कारण त्याला हे जंगल खूप आवडायचं. त्या जंगलातली वेगवेगळ्या रंगाची फुले, फळे, मऊ मऊ गवत, सुंदर असं निसर्गरम्य हे जंगल होतं. त्यामुळे मोरू या जंगलातून दुसरीकडे कुठेही जात नव्हता. त्याला खूप हे जंगल आवडायचं. आणि आता तर काय पाऊस पडायला लागला होता, त्यामुळे मोरू छान नाचत होता. जसा पाऊस पडेल तसा मोरूला खूप आनंद होत होता आणि तो जोर जोरात नाचत होता. वर ढगांच्याकडे बघत नाचत होता. ढगही त्याच्याकडे बघत होते, हसत होते. ढगांनाही त्याचा नाच आवडत होता आणि तेही जोरात बरसत होते. असं हे सगळं सुंदरवनच्या जंगलातलं वातावरण होतं. पाऊस काही केल्या थांबेना. सगळे प्राणी, पशु पक्षी पावसाला कंटाळले. मग गंगाराम काका, कबूतर काका आणि काळे कावळे काका काय म्हणाले, अरे हा पाऊस थांबला पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे. म्हणताना कबूतर काका काय म्हणाले, अरे गंगाराम काका, पाऊस कसा थांबेल? मग गंगाराम काका म्हणाले, का थांबला पाहिजे पाऊस? या पावसानं आपलं नुकसान होतंय, आपल्याला बाहेर पडता येत नाही, आपली घरटी ओली व्हायला लागल्यात, आपण राहायचं कुठं, झोपायचं कुठं? मग कबूतर काका म्हणाले, अरे आपल्या जंगलात मोरू मोर दादा राहतात आणि ते नाचायला लागलेत, आणि जर पाऊस पडायला लागला का नाही तर ते वेगात जोरात नाचतात, त्यांना खूप आनंद होतो. ते काय आपला नाच थांबवत नाही आणि त्यांचा नाच ढगांना आवडतो. मग ढग ढग पण आनंदाने जास्त पाऊस पडतात.
मोराकडं बघून ढग आनंदाने जास्त पाऊस पडतात आणि पावसाकडे बघून मोरू मोर दादा आनंदाने नाचतात, त्यामुळे पाऊस काही थांबणार नाही. असे म्हटल्यावर गंगाराम पोपट काका आणि कावळे काका कावळे काका काय म्हणाले, अरे चला तर मग आपण त्या मोराला जाऊन सांगूया. मग ते म्हणतात, लाडू चिमणीताई तू जाऊन सांगतेस का ग? मग लाडू चिमणीताई म्हणाली, मी नाही सांगणार. अरे पाऊस थांबेल काही वेळाने, पाऊस पडलाच पाहिजे, त्याशिवाय ही अशी हिरवी हिरवी गार हराळी, गव गवत, झाडाची पाने हिरवी, फळे फुले, आपल्याला प्यायला पाणी, हे सगळं कसं मिळेल? मोर पण नाचला पाहिजे आणि ढग पण पडला पाहिजे. त्यामुळं मी काही मोर दादाला सांगाय जाणार नाही, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही जाऊन सांगून या. मग गंगाराम पोपट काकांना राग आला. लाडू चिमणीताई तू काय हे योग्य करत नाहीस. म्हणून मग गंगाराम पोपट काका, कबूतर काका, काळे कावळे काका तिघे मिळून मोराकडे गेले. वरनं पाऊस पडत होता आणि मोर छानपैकी नाचत होता. तो आपल्या नादात नाच करत होता, त्याला खूप आनंद झाला होता. आणि वरून ढग त्याच्याकडे बघून हसून जोरात पाऊस पाडत होते. मग हे तिघेजण गेले आणि म्हणाले, ए मोरू मोर दादा, थांबव तुझा नाच. म्हणताना मोराने नाच थांबवला आणि तो म्हणाला, काय झाले गंगाराम काका, का असे माझ्या ओरडताय? अरे तुझा नाच थांबव हा, तुझा नाच बघून वरन वरून मेघराजा बरसाय लागलाय, तो जास्त वेगात पाऊस पडायला लागलाय. तुझा जर नाच थांबला का नाही तर मेघराजा पण थांबेल. आमची घरटी ओली झाल्यात, आम्हाला बाहेर अन्न आणाय जाता येत नाही, भरपूर आणि खूप पाऊस झालाय, आता नाच तुझं नाचणं थांबव. मग मोरू मोरू दादा काय म्हणाले, अरे गंगाराम काका असं काय बोलतोयस, मला नाचू दे ना, मला खूप नाचाय आवडतंय आणि माझा नाच बघायला वर मेघराजाला ढगांना आवडतंय, तुम्ही मला बंधन घालू शकत नाही, तुम्ही काही करा. मग गंगाराम पोपट काका काय म्हणाले, चल तू नाचायचं आहे तर दुसऱ्या जंगलात जाऊन नाच, इथं नाचायचं नाही, तू जंगल सोडून जा. मग मोरू मोरू दादा म्हणाले, अरे मी का जंगल सोडू, मी पण ह्या जंगलाचा एक भाग आहे, जसं तुम्ही आहात तसे मी पण आहे, माझा पण ह्या जंगलावर अधिकार आहे, मी नाही कुठे जाणार. असे म्हणल्यावर तिघांचा नाविलाज झाला. मग कबूतर काका, काळे कावळे काका आणि गंगाराम को पोपट काका परत आले आणि ते म्हणाले, मोर दादा काही ऐकत नाही. मग काळे कावळे का काका काय म्हणाले, गंगाराम काका, मोर आपलं ऐकत नाही, मग आपण ढगांना जाऊन सांगूया. मग तिघेजण ते कबूतर काका, काळे कावळे काका आणि गंगाराम पोपट काका तिघे मिळून ढगाकडे गेले वर आणि ढगांना म्हणाले, ए मेघराजा, ढगदेवा, तू आता खाली पडू नको, पडायचं थांबव. तुला जर पडायचं असलं दुसऱ्या जंगलात जाऊन पड, आमच्या जंगलात पडू नको. आता आम्हाला पाणी भरपूर झाले, आमच्या जंगलातल्या सरोवराला पूर आलाय, आमच्या आमची घरटी ओली झाल्यात, आम्हाला राहणं मुश्किल झाले, तू आता तुझं पडणं थांबव. म्हणताना मेघराजा ढग काय म्हणाला, अरे काळे कावळे काका, मी थांबलो असतो, पण खाली बघ किती सुंदर मोरू मोराचा नाच चालू आहे. असा नाच बघितला की आम्हाला खूप मजा येते, मग आम्ही जोर जोरात पडतो, त्यामुळे तुम्ही आम्हाला थांबवू शकत नाही. असं म्हटल्यावर कबूतर काका काय म्हणाले, हा बघ, तुला एकदाच सांगतोय, तू दुसऱ्या जंगलात जाऊन पड, इथं पडायचं नाही, आमचं नुकसान होतंय. मग मेघराजा काय म्हणाले, ठीक आहे, तुम्हाला आम्ही नको आहे तर आम्ही जातो दुस दुसऱ्या जंगलात, पण परत कधीही तुमच्या जंगलात येणार नाही. मग काळे कावळे काका काय म्हणाले, ठीक आहे, नको आमच्या जंगलात येऊस, जा तू दुसऱ्या जंगलात जाऊन काय पडायचं आहे तेवढा पड आणि तुझ्या त्या मोरू मोराला पण घेऊन जा. असं म्हटल्यावर ढगाला राग आला. रागाने ढग निघून गेला तिथनं. मग हे तिघेजण परत आपल्या घरट्याकडे आले. मग थोड्या वेळाने पाऊस थांबला, सगळीकडे उजेड पडला, अंधार गेला. मग सगळे पशु पक्षी प्राणी आपापले व्यवहार करायला लागले. सूर्यनारायणांचं दर्शन झालं, सगळ्यांना आनंद झाला. आणि मग नंतर पावसाळा संपला, परत हिवाळा आला. हिवाळा ऋतू संपल्यावर नंतर परत उन्हाळा आला. उन्हाळा सुरू झाल्यावर ऊन भरपूर पडायला लागलं, ऊन लागायला लागलं. उन्हाचा तडका सोसेना कुठल्या पक्षाला प्राण्याला, सगळे व्याकुळ झाले. आणि उन्हाळ्यामुळं जंगलातल्या तळ्याचं पाणी आटलं, झाडाच्या झाडाची पाने सुकली, फळे सुकायला लागली, फुले लागना, जंगलातले गवत सगळे वाळू लागले, पक्ष्यांना प्राण्यांना पाणी मिळेना, अन्न मिळेना, फळे मिळेना, अशी अवस्था झाली. सगळे प्राणी रडायला लागले. आता काय करायचं? मग गंगाराम पोपट काका काय म्हणाले, अगं लाडू चिमणीताई, आता काय करायचं? मग लाडू चिमणीताई म्हणाली, मी काही सांगणार नाही तुम्हाला, तुमच्यामुळे हे संकट ओढवलं. ढग बरसून बरसून किती दिवस बरसेल?
थोडे दिवस बरसून तो गेला असता. तुम्ही त्याला हाकलून काढलं. मोरू मोरालाही हाकलाय निघाला होता, ढगालाही हाकलून काढलं. आता तो कधीच इथे येणार नाही, कधीच आपल्याला पाणी मिळणार मिळणार नाही. त्यासाठी तुम्ही जाऊन मोराची माफी मागा. मग कबूतर काका, काळे कावळे काका, गंगाराम पोपट काका गेले. मोरदादा बसले होते. मग म्हणाले, मोरदादा आमचं चुकलं, आम्ही परत असं वागणार नाही. आम्हाला जास्त पाऊस झाला म्हणून नको म्हणलं, पण आता रागाने मेघराजा ढगराजा निघून गेले. आमच्या आपल्या जंगलावर अजिबात पाऊस नाही, पाणी नाही. तहानेने जीव सगळ्या प्राण्यांचा पक्ष्यांचा व्याकुळ होत चाललाय. आम्हाला माफ कर आणि मेघराजाला प्रार्थना कर पड म्हणून, आमचं चुकलं, आम्ही आता तुला कधीही नाचण्यापासून अडवणार नाही. मग मोरदादा म्हणाले, अरे मला कशाला मा याचना करताय, माझी माफी मागता, मेघराजाची माफी मागा आणि त्याला सांगा. मग तिघेजण मेघराजाकडे गेले. मेघराजाला म्हणाले, आमचं चुकलं, आम्ही आता तुम्हाला असा त्रास देणार नाही. तुम्ही आमच्या जंगलावर येऊन तुमच्या पाण्याची बरसात होऊ दे, तुम्ही जंगलावर तुमचं पाणी पडू दे, आमची चूक झाली, माफी करा. मग मेघराजा म्हणाले, ठीक आहे, तुम्हाला तुमच्या कृत्याचा प पश्चाताप झाला, ह्यातच तुमची शिक्षा आहे. मग मेघराजा येऊन त्या जंगलावर बरसायला लागले. मग मोरू मोरूदादा नाचायला लागले. परत पहिल्यासारखं सगळं सुंदरबनच्या जंगलात हिरवगार झालं. मग सगळ्या प्राण्यांना आनंद झाला. परत सगळे पक्षी प्राणी आनंदाने राहू लागले. यातून एक काय गोष्ट आपल्या लक्षात येते? कोणाशीही आपण चांगले वागावे, फटकून वागू नये, त्यामुळे आपलेच नुकसान होते.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या aajichya goshti चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.